नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण गंगाखेड बैल बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे.
हम्म.
व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला बैल दाखवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
दाताला किती तो?
सहा सहा
दोन्ही सहा सहा. काय सांगायचे त्यांचे?
सांगायची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. बरं, एक पंचावन्न सांगायला. द्यायला किती होईल?
बोध गिरायकानं मागितलं त्याला.
कमी जास्त होईल. बरं, गाव कोणतं आपलं?
मिरकेल.
मिरखेल. घेतला काय जोड?
शेट नाही घेतला.
बरं बरं, कितला घेतला?
हे घेतला भया एक पंचवीसला.
एक पंचवीस लाख. दाताला किती?
दाताला आले दोन्ही.
बरं बरं,
जातीला एक लाख.
नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर सांग.
नंबर त्या मालकात सांगा.
त्याचा का नंबर सांगा बरं.
अविनाश, नंबर सांगा तुम्हाला.
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
बरं, दमान सांगा एकदा.
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
हां, बरं बरं, ठीक आहे. तुम्ही घेतला का हे? तुमच्यावाला का हे? काय सांगा त्याची किंमत? पासष्ट. दाताला दोन दात झालेला आहे. कामाला कसं आहे बरं? गॅरंटी मारण्याची जी गॅरंटी आहे का?
कुठं ते काय लेकरांना
पूर्ण पूर्ण गॅरंटीचा, म्हणजे बाया पोरा सोड देणार समजा.
कोणी धरू द्या, बायानं धरू द्या, पोरानं धरू द्या, तसं काय नाही.
बरं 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 बरं. ही कडली कोणावाली?
आपली
ह्याची काय सांगायले? ह्या ह्याची काय सांगायले?
दोन्हीचे एकवीस.
जोडीची एकवीस सांगायले. बरं, हे किती दाताला?
चार.
चार. समोरचा काळा जोड आहे,
ते बी
त्याची काय सांगायले?
ते एक पंचवीस.
एक पंचवीस. दाताला चार चार का ते?
सहा सहा.
सहा सहा झाले आहेत. मित्रांनो बघून घ्या, काळ्या काळ्या कलरमध्ये जोड आहे. नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव बावीस अठ्याहत्तर अठ्याहत्तर नव्वद बारा.
नव्याण्णव बावीस किती? अठ्याहत्तर नव्वद बारा. नाव काय आपलं?
राजूभाऊ चौपट.
ठीक. सारंगपूरचे का? बरं बरं. मित्रांनो बघून यांच्यावर दावणी ही.
चॅनल काय?
भैया जोड आपल्यावाल्या का? जोड आपल्यावाला आहे. काय सांग किंमत?
किंमत का
हा
सत्तर हजार.
सत्तर किती? एक सत्तर. दोन्हीची जोडाची जोडाची एकवीस.
एकाची का दोन? एकवीस.
दाती कशी ते?
सहा सहा.
सहा सहा. काम आलेला कसा आहे जोड?
कामाला आहे उभाटाच्या.
बरं, मारण्याची गॅरंटी राहील का?
मारण्याची फुल गॅरंटी.
बरं, खात्रीशीर आहे.
खात्रीची.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एक.
पंच्याहत्तर झिरो सात पंच्याण्णव शहाण्णव पस्तीस.
पंच्याहत्तर झिरो सात पंच्याण्णव शहाण्णव पस्तीस. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
हो, कमी जास्त होऊन जाते.
बरं बरं ठीक. बरं बरं ठीक. मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमध्ये आहे बैल दोन्ही पण. भैया काय सांगाल गोऱ्याची किंमत?
घेतली या पंच्याहत्तर.
कितला घेतली? पंच्याहत्तरला. आदत असतील हे, आदत असतील म्हणलं दाताला तर लावलेलं असेल दात. कोणत्या गावची ते?
परळी.
परळीची का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंदर जोड आहे. भैया घेतला काय? घेतला काय जोड? कितला घेतला?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तरला. कामाला लावले आहेत का?
नसते लावा.
लावलेलं नाही तर. बरं, छकडे लावले आहेत. बरं बरं. तुमचं कोणतं गाव? डोंगरजवळ का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याहत्तर सतरा अठ्ठेचाळीस सोळा अठरा.
दमान सांगा एकदा.
पंच्याहत्तर सतरा अठ्ठेचाळीस सोळा अठरा.
नाव काय आपलं?
वामन कवडे.
ठीक आहे.
कृषी माहिती आहे का ते शेतकरी एक
हां, बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. काय सांगायले बरं यांचे? काय सांगायले?
बैलाची एक दहा.
हां, एक दहा. दाती आले आहेत का?
दाते आहे.
बरं बरं. कामाला कसं आहे?
कामाला पक्के आहेत फुल.
बरं, पूर्ण मारण्याची गॅरंटी आहे का?
सगळी सगळी गॅरंटी.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद बावीस झिरो तीन बावीस.
शहाण्णव एकोणनव्वद बावीस झिरो तीन बावीस. फायनल कितीपर्यंत होतील बरं?
लाखाला देऊन टाकू.
लाख रुपयाला देऊन टाकणार. बरं बरं ठीक.
कामा मला पक्के.
कामाला सगळे पक्के आहेत?
फुल पक्के.
बरं बरं ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, सारखा जोड आहे.
घ्या चौकोन व्हिडिओ.
किमतीला जमून द्या. ठीक आहे.
किती किती सांगायली?
त्याची एक दहा.
हां, दाताला किती तो?
दाताला होय आदत.
हां, किती सांगायली?
त्याचे एक दहा.
एकदा दाताला आदत. कामाला यायला कसं आहे?
कामाला लावलेले आहेत मस्त.
बरं, हसा हलक्या कामाला चालले आहेत का जड कामाला चालले आहेत?
म्हणजे कापसाचं कोळपण केले, पेरणी केली, गाडीला फिरला सगळ्यात गोष्ट चांगल्या.
बरं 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 चालले आहे चांगलं. मारण्याची गॅरंटी आहे का बरं?
फुल फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. बरं मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. हां, फायनल कितीपर्यंत होतील?
हा,
कितीपर्यंत होतील फायनल?
फायनल देऊ एक लाख रुपयाला.
एक लाखाला देणार. मोबाईल नंबर सांगा.
सांगा ना.
नंबर सांगा सर. किती?
सत्तर वीस झिरो सहा ब्याण्णव अठ्ठावन्न.
सत्तर वीस झिरो सहा ब्याण्णव अठ्ठावन्न. ठीक आहे. काय सांगायचे?
साठ.
साठ सांगायचे. दाती कसे आहे?
दाती चार.
चार झालेलं आहे. बरं, कामाला यायला कसं आहे तो?
आम्हाला पक्का सगळी गॅरंटी त्याची, मारायची एकल गाय सगळी गॅरंटी.
बरं, एकलगाच आहे काय? फुल गॅरंटीच आहे. बरं, किमतीला किती म्हणजे?
कितीला साठ, कमी जास्त होईल.
साठ. कमी जास्त होऊन जातील ना? काय होईल फायनल? कुठपर्यंत सोडणार?
फायनल काय पंचावन्न पर्यंत सोडू.
पंचावन्न पन्नासपर्यंत होऊन जातील का बरं? मोबाईल नंबर सांगा.
हो, बहात्तर अठरा एकोणीस बत्तीस शहात्तर.
बहात्तर अठरा एकोणीस बत्तीस शहात्तर. ठीक आहे. नाव काय आपलं?
छगन साधू.
ठीक. हे कुठलं आहे?
ते आपलाच आहे.
ह्याचे काय सांगायचे?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. म्हणजे जोडाची एक किती राहील सांगायचे?
ते ते पलीकडला नाही आपला, हेच नाही एकल गाय
पलीकडे एकलगाच आहे का? ते दाताला आलेलं असेल.
जोडीच आपली,
जोडीचं आहे का? बरं बरं. काय सांगायचं जोडीचे? काय सांगायचं मग?
जोडीचे एकवीस.
एकवीस. दाती दोन्ही आलेली असतील.
हो, ही सहा दादा ते आलेला आहे.
अलीकडं सहा ते आलेलं आहे. बरं बरं. गॅरंटीच का हे कामाची मारण्याची?
गॅरंटी सगळी कामाची, मारा डिवाची गॅरंटी, सगळी फुल गॅरंटी सगळी.
फुल गॅरंटी. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, यांच्याकडे तीन बैल आहेत आज, असे लाल कंधारीचे आहेत. कोणत्याची? बरं बरं. काय सांगायचं जोडाची?
जोडाचे एकवीस सांगायला.
एकवीस सांगाय. दाताला कसे आहेत?
दाताला सहा सहा आहेत.
दोन्ही सहा सहा झाले आहेत.
हो, कामाला उभा राहून आणून देऊ.
बरं, कामाला यायला कसं आहे? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
मारण्याची गॅरंटी, डिवायची गॅरंटी, फुल गॅरंटी, फुल रुपयावर पण देऊ.
फुल गॅरंटी म्हणजे रुपयावर देणार का? म्हणजे पूर्ण खात्रीशीर बैल आहेत.
खात्रीशीर पहिले.
ठीक आहे मित्रांनो बघून घ्या, पूर्ण खात्रीची गॅरंटीचे बैल आहेत. गाव कोणतं आपलं?
ढोळकीवाडी.
ढोळकेवाडी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी पंच्याऐंशी अकरा.
अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी पंच्याऐंशी अकरा. नाव तुमचं?
विष्णू पवार.
ठीक आहे. हे कुठलं आहे?
हे ढोळकेडीचंच आहे.
बरं, तुमच्या गावचे का?
हा, आपलंच आहे.
बरं, तुमचाच आहे का? ह्याचं काय सांगायचे?
हा, त्यांचे म्हणायला एक लाख.
एक लाख सांगायचे. दाती
दाती दोन्ही सहा सहा झाले.
दोन्ही सहा सहा झाले आहेत.
हो,
मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, सारखा जोड आहे. कामाची मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
त्या कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी.
बरं, लहान लेकराला ह्याला सोड देईल का?
हो, तेव्हा काय लेकरू सोडताय.
बरं, त्याला सोड देत. ठीक. मित्रांनो बघून घ्या, सारखा आहे जोड, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील. नंबर एकदा डबल सांगा.
नंबर अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी पंच्याऐंशी अकरा.
अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी पंच्याऐंशी अकरा. ठीक आहे.
काय सांगायला जोडाची किंमत? काय सांगायची किंमत? एक पंधरा. दाती कशी आहेत? चार चार आहेत. कामाला कसं आहे बरं जोड?
जाडी
कामाला चांगली आहे ना? मारण्याची गॅरंटी आहे. बरं बरं ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. हे काळा बांडा कलरमध्ये आहे आणि पलीकडे लाल बांडा कलरमध्ये आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपल्याला.
काय नाही काय
नंबर नंबर सांगा एकदा.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस बालाजी पांढरे.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस. नाव का आपलं? ठीक. काय सांगायचं किंमत?
त्यांचे ऐंशी.
ऐंशी. कामाला लावलेला का?
कामाला लावून देऊ दादा.
बरं, दात लावलेला काय?
दाताला दोन दोन आहेत दोन्ही.
दाताला दोन दोन दात झालेले आहेत. कामाला मारण्याला ह्याला कसं आहे बरं? कामाची मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
हा, फुल फुल गॅरंटी, रुपयावर द्यायचे.
बरं बरं, रुपयावर देणार. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे लाल कंधारी, रुपया फुल गॅरंटीचा.
फुल फुल गॅरंटी,
बरं बरं ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीचा जोड आहे, सारखा आहे.
फुल गॅरंटी, काही अडचण नाही. दाताला दोन दोन आहेत, कामाला लावून द्यायचं.
बरं बरं, लावून देणार. मोबाईल नंबर सांगा मग एकदा.
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस.
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस. ठीक.
हा.